gangapur ग्रामी श्री dattaguru म्हणजेच प्रत्यक्ष देव आहेत. कोटी कोटी भाविकांचे श्रद्धा असलेल्या गुरुचरित्र ग्रंथात स्वतः गुरु नृसिंह सरस्वतींनी सांगितले आहे, प्रत्यक्ष देव गाणगापुरात आहेत. म्हणून इथे आलेल्या भक्तांना संकटातून तारण्याचे कार्य गेली अनेक वर्ष दत्त महाराज करीत आहेत. gangapur येथे दत्त महाराजांचा दिव्य अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी बावीस ते तेवीस वर्ष वास्तव्य केले. भीमा व अमरजा या दिव्य पवित्र दोन नद्यांचा संगम gangapur या जागृत शक्तिपीठावर झाला आहे. सदरील संगम निर्गुण मठापासून दोन ते तीन किलोमीटर आहे. या संगमस्थानी भगवान श्री नृसिंह सरस्वती नित्य स्नान करीत असत. संगमापासून वरती जाताना पवित्र औदुंबर वृक्ष आहे. या वृक्षामध्ये साक्षात दत्तप्रभूंचा वास आहे. हजारो भाविक या औदुंबर वृक्षास प्रदक्षिणा घालून व्याधीमुक्त झालेले आहेत. आपली कुठलीही मनोकामना पूर्ण करणारा हा वृक्ष कलियुगी दत्त महाराजांचा दिव्य वरदान प्राप्त आहे. या दिव्य वृक्षाखाली अनेक सिद्ध भाविक गुरुचरित्र या जागृत ग्रंथाचे पारायण करतात.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.